अनवाणी पायाने शेताच्या बांधावर जाऊन आमदार अब्दुल सत्तार यांनी केली नुकसानाची पाहणी. आज दिनांक बावीस सप्टेंबर दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, अनवाणी पायाने शेताच्या बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी, पुराच्या पाण्यातून शेतातील चिखलातून मार्ग काढीत आमदार अब्दुल सत्तार यांनी बाधित शेतकऱ्यांना दिला धीर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची शासनाकडून मदत मिळावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार आमदार अब्दुल सत्तार. आज दिनांक बावीस सप्टेंबर सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील बनोटी, आमठाणा व इतर मंडळात पुन्हा झालेल्या अतिवृष्टी व साततच्या पावसाने झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी आमदार अब्दुल सत्तार यांनी आज सिल्लोड सोयगाव दौऱ्यावर होते. आमदार अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड सोयगाव तालुक्यातील ढगफुटी दृश्य पावसाने झालेल्या नुकसानाची पाहणी केली व तसेच उद्भवलेल्या परिस्थितीची पाहणी करून आढावा घेतला. सिल्लोड सोयगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतपिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतासोबत पिके देखील वाहून गेले आहे. अनेक ठिकाणी राहत्या घरांची देखील पडझड झाली असून तसेच नदी नाले दूर दुतोंडी भरून वाहत असल्याने येथे पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमदार अब्दुल सत्तार यांनी नदी नाल्यांच्या आलेल्या पुरातून मार्ग काढीत बाधित भेट देऊन त्यांना धीर दिला आहे. शेतांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानाची आमदार अब्दुल सत्तार यांनी आढावा घेतला. तसेच सिल्लोड तालुक्यातील आमठाणा मंडळातील चारनेर येथे गुडघ्या इतक्या पाण्यापर्यंत शेतातील चिखलात वाट काढत आमदार अब्दुल सत्तार यांनी पाहणी केली. येथील शेतकऱ्यांशी जीवाचे संवाद साधत त्यांनी धीर दिला. झालेल्या नुकसानाची माहिती देत असताना शेतकऱ्यांना आसू अनावरण झाले. अतिवृष्टी व साततच्या पावसाने प्रशासनाला वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांनी धीर धरावा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही. राज्य शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, अशा शब्दात आमदार अब्दुल सत्तार यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधताना धीर दिला.